नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे उकिरड्यात उगवणारे लोक आणि कवी आहेत कवी भरत दौंडकर. उकिरड्यात उगवणारे लोक. मातीच्या उकिरड्यात उगवणारे लोक रस्त्यावर येतात तेव्हा राज्यक्रांती होते. दूध आणि रक्त एक होऊन ओसंडू लागतं. भाजीपाल्यासोबत शरीर आणि मन सडू लागतं. जिराईत पिकवणारे लोक स्वतःला अर्ध्या पोत्यात गुंडाळून सोंड्यांच्या हवाली करून घेतात. बागाईत औषधांच्या डबड्यात जीव द्यायला तयार होतात. मातीखाली डालून ठेवलेले मनातले बैल उन्मत्त होऊन उधळू लागतात. अजून किती दिवस घरांची कंबर उघडी ठेवून झेंड्यांना कापड पुरवायचं? कायद्याच्या कोयत्याखाली किती दिवस बळीचा बकरा म्हणून मिरवायचं? ही लढाई शत्रूशी नाही, आपल्याच अंशाशी आहे. मातीतून अंकुरलेल्या अघोरी वंशाशी आहे. अजून किती दिवस रस्ते अडवायचे? किती वेळा घामाला अत्तरासारखं उडवायचं? त्यांच्याकडे गोळ्या आहेत आणि आपल्याकडे फुलं, म्हणून घाबरू नका. त्यांच्याकडे गोळ्या आहेत आणि आपल्याकडं फुलं, म्हणून घाबरू नका. त्यांच्या गोटात सामील असणारी आपली मुलं एके दिवशी स्वतःच्या वासानं मरतील याची खात्री बाळगा. मनगटाच्या बळावर बुक्कीने फोडून खाता येईल इतकेच आपले चांगले दिवस. मनगटाच्या बळावर बुक्कीने फोडून खाता येतील इतकेच आपले चांगले दिवस. कांदा भाकरीच्या वासानं बेभान होऊन मुसंडी मारण्याची वेळ जवळ आली आहे.
अजून किती दिवस मातीची कपडे घालून नंग व्हायचं, या कृत्रिम मृदगंधात गुंग व्हायचं? उकिरड्यातले मिरगाचे किडे बाहेर येतील तेव्हा गाभाडलेलं आभाळही मातीच्या बाळूत्यावर अलगद उतरेल ना? उकिरड्यातले मिरगाचे किडे बाहेर येतील तेव्हा गाभाडलेल्या आभाळालाही मातीच्या बाळूत्यावर अलगद उतरावं लागेल ना? पण तेव्हा मान कोण धरील? मातीच्या उकिरड्यात उगवून स्वच्छ झालेल्या लोकांनो, मातीच्या उकिरड्यावर उगवून स्वच्छ झालेल्या लोकांनो, गमजा करू नका. कालचं बिल, आजचं बिल, उद्याचं बिल आमच्याच नावावर होईल. धन्यवाद.